मंडळी, आता वळूया आजच्या बडे मुद्देच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मुद्दा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हिंदुत्वाचा, त्या हिंदुत्वामुळे झालेल्या कोंडीचा. प्रखर हिंदुत्व हे ज्या शिवसेनेचा डीएनए होता, बाळासाहेबांनी ज्या शिवसैनिकांच्या रक्तात हे हिंदुत्व भिनवलं, भगव्या रंगाचं त्याला तेज दिलं, ज्या हिंदुत्वाच्या लाटेवर स्वार होत शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, ज्या हिंदुत्वानं मुंबई 3 दशकं शिवसेनेच्या हाती राहिली, ज्या हिंदुत्वानं शिवसेनेसाठी मराठवाड्याचं सत्तेचं द्वार उघडलं, त्या हिंदुत्वानं आता ठाकरेंच्या शिवसेनेची कोंडी केली आहे का? त्यांनाच आज बुचकळ्यात टाकलंय का? हा सवाल का निर्माण झाला? हा सवाल निर्माण झाला हिंदुत्व सोडलं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं गेल्या 2.5 वर्षात सडो की पळो केलं. 5 वर्षात इतकं की मुस्लिमांनीही एक गठ्ठा मतं शिवसेनेच्या पारड्यात टाकली. पण विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानं ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा हिंदुत्वाची कास धरावी लागली आहे का? हिंदुत्वाची कास धरली तर मित्रपक्ष नाराज होण्याची भीती आहे का? उद्या एक गठ्ठा मतं मिळणारी मुस्लिम मतं ही सुद्धा दुरापास्त होण्याची भीती आहे का? दुसरीकडे शिवसेनेचा हिंदुत्ववादी मतदार भाजपकडे झुकल्याचं दिसू लागलंय, त्यामुळे हिंदुत्वाचा ब्रँड असलेल्या ठाकरेंची हिंदुत्वानंच कोंडी केली आहे का? याच सगळ्या मुद्द्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पण सुरुवातीला बघूया काही मूलभूत सवाल जे या निमित्तानं उपस्थित झालेत, ज्याची आज आपल्याला चर्चा करायची आहे मान्यवर पाहुण्यांसोबत. बडे मुद्द्याची सुरुवात आपण करणार आहोत या प्रश्नांच्या नंतर. हिंदुत्वाच्या ब्रँड ठाकरेंची हिंदुत्वामुळे कोंडी झाली आहे का, हा आपला आज चर्चेचा मुद्दा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. प्रखर हिंदुत्वानं मित्र नाराज होण्याची आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला भीती वाटतेय का, हा सवाल आहे. पुन्हा हिंदुत्वाकडे जाण्याची जी भूमिका घेतली आहे त्याबद्दल सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. हिंदुत्वाला मुरड घालणं ही त्यांची राजकीय अपरिहार्यता आहे. गेल्या काही दिवसामध्ये ज्या प्रकारे सेक्युलर होताना दिसली शिवसेना, हिंदुत्ववादी मतदार भाजपकडे सरकण्याची आता भीती वाटू लागली का आणि त्यामुळे पुन्हा हिंदुत्वाकडे चला अशा प्रकारचा नारा दिला जातोय का? चर्चा तर या सगळ्या मुद्द्यांची आपल्याला करायची आहे, कारण आज ठिणगी पडली, एक है तो सेफ है या नाऱ्यानं ठाकरेंचं नुकसान केलं का? त्यांच्याकडचा जो हिंदुत्ववादी मतदार होता तो भाजपकडे सरकला का? या सगळ्या मुद्द्यांची चर्चा, कारण आज जे घडलं, ज्यामुळे घडलं त्या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्या सोबत या चर्चेमध्ये किशोर तिवारी शिवसेनेचे प्रवक्ते जोडले गेलेले आहेत. किशोर भाऊ, स्वागत आहे तुमचं. आणि त्याचबरोबर भाजपचे प्रवक्ते Vinod Wagh सुद्धा या चर्चेत सहभागी झाले. सुरुवात मी अर्थातच किशोर भाऊंपासून करतोय. किशोर भाऊ, मुद्दा हा आहे, तुम्हाला आता या हिंदुत्वाच्या मुद्द्यानं कोंडीत टाकलेला आहे का, कोड्यात टाकलेला आहे का? धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी तुमची हिंदुत्वाच्या बद्दलची अवस्था झाली आहे का?
हे बघा, एक कट्टर हिंदुत्व आहे, त्याच्यामध्ये मुसलमान इन्क्लुझिव्ह नाही आणि एक हिंदू पदशाही राबविणारे शिवाजी महाराज यांचं हिंदुत्व आहे, त्याच्यात सगळे इन्क्लुझिव्ह आहे.
हम्म हम्म
उद्धव ठाकरेंनी प्रबोधन ठाकरे यांची लाईन घेतली आणि त्यांनी हिंदुत्व कधीच सोडलं नव्हतं. बीजेपीने हा नॅरेटिव्ह चालवला आणि त्यांचा फायदाही झाला असेल आणि निवडणुकीत 8-10 सीटा पडल्याही असतील किंवा थोडे मतदार कमी झाले असतील, मात्र उद्धव ठाकरेंनी जे आपली लाईन घेतली आहे ही बहुजनांना सोबत घेऊन, त्याच्यात मुस्लिमांनाही सोबत घेऊन ते पुढे जाणार आहे.
हम्म हम्म
मात्र आम्ही हिंदुत्व वगैरे सोडलं नाही. आज तुम्हाला बोलतो मी की मी ज्या दिवशी बाबरी मस्जिद पाडण्यात आली त्यावेळेस मी तिथे होतो आणि मी त्यावेळेस भाजपमध्ये होतो, प्रमोद महाजन यांच्या फार जवळ होतो आणि त्यांची यात्रा वगैरे मध्ये मी फार ऍक्टिव्ह होतो.
बर. हम्म हम्म हम्म
आणि लालकृष्ण अडवाणींना ब्रीफिंग जेव्हा करत होते तर त्यांना असं सांगण्यात आलं, उमा भारती होत्या तिथे आणि प्रमोदनी सांगितलं की ये सब शिवसेना के लोग है बोले, इन्होंने तोड़ा बोले, ये मानते नहीं बोले अपने को, ये तोड़ के रुकेंगे बोले.
बर. हम्म हम्म
और त्यांनी फार संवेदनशील बोलले होते लालकृष्ण अडवाणी आणि त्याच्यानंतरही कोणी थांबलं नाही आणि ती आम्हाला त्याचा अभिमान आहे.
हा. हम्म
आणि ते आक्रांतांनी जे राम जे आमचे सगळे पूजनीय आहे त्याच्यावर ते बांधलं होतं म्हणून ते आहे.
किशोर भाऊ, एक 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 बोलतो तुम्हाला, हा जो इन्क्लुझिव्हच्या बद्दल बोललात ना तुम्ही, प्रबोधनकारांचं हिंदुत्व, आता तुमच्याकडे दोन हिंदुत्व आहेत, एक प्रबोधनकारांचं हिंदुत्व आहे आणि दुसरं हिंदुत्व आहे ते बाळासाहेबांचं आहे, आणि दोन्ही एकदम टोकाचे आहेत.
बोला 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 बोला.
म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही दोन्ही धरू शकता, दोन्ही सोडू शकता. अशा म्हणजे असे दोन तुमच्या घरातच आहेत हिंदुत्व. मुद्दा हा आहे, जर इन्क्लुझिव्ह हिंदुत्वाची गोष्ट करताय तर मग तुम्ही 6 डिसेंबरला बाबरी मशिदीचा फोटो टाकून तुम्ही कुठलंही इन्क्लुझिव्ह हिंदुत्व लोकांना दाखवताय.
एक सांगतो,
तुमचे जे मतदार आहेत त्यांनी काय अर्थ घ्यावा त्याचा?
मिलिंद नार्वेकरनी ट्विट केला आहे तसं तो अमित शहा आहे ना आणि मोदीचे जन्मदिवस ट्विट करतो.
हम्म
तर स्लीपर सेल प्रत्येक पार्टीत असतात आणि ही माझ्या पक्षाची भूमिका नाही आहे.
हा, मी स्पष्ट सांगतो. आणि मला असे स्लीपर सेल चालत नाही आणि पगारी लोकांनी आपली मर्यादा बघूनच करावं. आणि मी एक म्हणतो की अबू आझमी कुठं दूर घेऊन गेलेले नाहीये.
हम्म
अबू आझमीला आपले मतदार सांभाळावे लागतात, त्याच्या मतदारसंघात बहुसंख्य मुस्लिम त्याला निवडून आणतात, तर अबू आझमी ती लाईन घेईल ना. आणि अबू आझमी नाराज झाले म्हणजे काही जास्त नाही झालं. अबू आझमी मुंबईच्या बृहन्मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमच्या सोबतच आहे.
हम्म
आणि तुम्हाला एक सांगतो, महाराष्ट्राची 2024 ची अत्यंत निकरीची आवश्यकता आहे की सगळ्या लोकांना सोबत घेऊन हा महाराष्ट्राची जी विकासाची गंगा आहे ती पुढे न्यायची आहे.
हम्म
आणि तुम्हाला सांगतो ना, हा आम्हाला सीटे काही कमी आली आहे आणि सीटं कमी आली म्हणून आम्ही छोटे झालो असं काही नाही आहे.
हम्म
टक्केवारीत आम्ही तिथेच आहोत. आणि तुम्हाला सांगतो ना, 4-5% मतं कमी झाली याची कारणं अशी होती की बीजेपीने जो नॅरेटिव्ह चालवला की आम्ही हिंदुत्व सोडलाय, हिंदुत्व सोडलाय, हा, आणि त्याच्यामुळे मतं कमी झाली.
हम्म
आणि त्याच्यापेक्षा जास्त मतं कशी कमी झाली सांगतो तुम्हाला विलास, हे आम्ही त्यांच्या बरोबर असताना वीर सावरकरचा अपमान करत होते, हिंदू धर्माला व्हायरस म्हणायचे, काय काय म्हणायचे, तर याच्यामुळे आमचं नुकसान झालं, मी कबूल करतो.
हा हम्म हम्म
आणि आम्ही एका कॉमन मिनिमम प्रोग्रामवर गेलो होतो, मात्र वारंवार त्याच त्याच गोष्टी करणे आणि आगाऊच्या गोष्टी करणे आणि काँग्रेसनी जो लोकसभेनंतर पूर्ण वेळ सीटासाठी भांडलं आणि सकाळी सकाळी उठून हा राष्ट्राच्या नावाने संदेश देणं दोन्ही पक्षाकडून, हे सुद्धा आम्हाला जास्त मार्मक पडलं.
हम्म बर.
आणि हिंदुत्व वगैरे तर गौण आहे, लोकांना दोन वेळचं जेवण, विकासाची दिशा, शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नावर आणि लाडकी बहीण, आता महिलांना 1500 रुपये देण्याचं आणि तेही निकष न लावता सरसकट 2 कोटी 40 लाख लोकांना जायचं, याचा विरोध केला.
हम्म हम्म
याच्यामध्ये PIL टाकलं नागपूरमध्ये बंद करा म्हणून, आणि फालतूच बंद करा.
मला प्रश्न पडलाय, मी म्हणजे असं झालं, तुम्हीच त्यांचे विरोधक बोलायला पाहिजे, ती गोष्ट तुम्ही बोलताय, आता मान्य करताय ही चांगली गोष्ट, पण ठीक आहे.
एक मिनिट, मी सांगतो सांगतो सांगतो.
काहीतरी एक ठरवून घ्या.
अरे विनोद थांब थोडं, मी बोलतोय ना. हे बघा, चिंतन जे करायचं,
तुम्हीच बोलताय दोन्ही बरोबर, विलासनी बरोबर सांगितलं.
म्हणजे दोन्ही मला
अरे थोडं
दोन्ही तुम्हीच
प्रश्न
विलास विलास
म्हणताय.
आता तुम्हाला विचारू काय असं झालं?
विलास मला बोलू द्या, बोलू द्या, मला मला विनोद पूर्ण करतो.
अरे तुम्हीच बोलताय, तुम्हीच बोलताय किशोरजी, तुम्हीच.
अरे अरे विनोद पूर्ण करू दे, अरे विनोद पूर्ण करू दे.
अरे पण काय बोलताय?
एखाद्या निवडणुकीत थोडं जास्त यश मिळालं तर तुम्ही इतके अर्ध्या हळकुंकडात पिवळे होऊ नका. हा तुमचा ओरिजिनल कलर मला माहित आहे, काही करू शकत नाही.
आम्ही पिवळे होत नाही, पण तुम्ही भगवे व्हा. तुम्ही जे भगवा सोडला, तुम्ही ते भगवा व्हा.
एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या. अरे थांबा ना हो, इथं लोकाला खायला नाही आणि भगवा करत बसले.
ठीक आहे.
थांबा थोडं, मी तुम्हाला एक बोलतो.
अरे तुम्ही हे काय, तुम्ही झूट भूमिका बंद करा ना.
नाही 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 किशोर भाऊ, असं कसं म्हणू शकता?
अरे थांबा ना हो,
उद्या ते त्याचाच मुद्दा करतील, भगव्याचा अपमान केला म्हणून.
काय
अरे थांबा ना,
हो,
तुम्ही
मी ब्राह्मण आहे.
ते आताच
भगव्याचा
एक मिनिट.
बोलले
अपमान केला असं म्हणतील ते.
अरे विलास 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 विलास, हे हिंदू मुसलमान, अरे तुम्ही ठेकेदार नाही विनोद, तुम्ही ठेकेदार नाहीये विनोद, तुम्ही ठेकेदार नाहीये, तुम्ही ठेकेदार नाहीये हिंदुत्वाचे.
विलासजी, ते आत्ताच बोलले, आताच बोलले ते हिंदुत्व गौण आहे, हिंदुत्व गौण आहे, आताच बोलले. अरे तुम्ही किशोरजी जरा ऐका ऐका, तुम्ही आपल्या, अरे तुम्ही तर बाळासाहेबांचे विचार सोडले,
तुम्हाला काय? अरे विनोद मला पूर्ण बोलू दे, नंतर विनोद मला माझ्या नंतर तुम्ही बोला ना, माझ्या नंतर बोला
मातीत घातले बाळासाहेबांचे विचार. तुम्हाला हिंदुत्व शब्द
किशोर भाऊ, किशोर भाऊ,
ना, अरे माझ्या नंतर बोला ना,
किशोरजी किती
किशोर भाऊ, किशोर
अरे बाबा माझ्या नंतर बोला ना.
किती शोकांतिका आहे, तेच ते बोलताय, तेच ते
नाही,
अरे अरे विनोदजी थोडं थांबा
बोलताय. ठीक आहे, बोला बोला.
किशोर भाऊ, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
हो.
तुम्ही जी भूमिका मांडली,
प्रतिक्रिया, अरे मला पूर्ण बोलू दिलं तर बरं होईल ना.
अरे त्यांना बोलू तर द्या.
अरे नाही हो, मला पूर्ण बोलू द्या पहिले. एक तर तुम्ही त्या देवेंद्रचा इंटरव्ह्यू चालवला, हा त्याच्यापूर्वी तुम्ही स्वतःच वर्षन मांडलं. आता मी विनोद बोलतो ना, तुमच्याकडून बोलणारे खूप आहे इथं. हा मी एक बोलतो की उद्धव ठाकरेंनी जी भूमिका घेतली आहे सामाजिक न्यायाची, ती लॉंग पल्ल्याला बरोबर जाईल आणि आम्ही इन्क्लुझिव्ह हिंदुत्व घेऊन चालणारे लोक आहोत. आणि आता ते दिवस गेले, आपल्याला भारताला महाशक्ती करायचं आहे आणि एक सकारात्मक विरोधक म्हणून आम्ही काम करू.
हम्म हम्म
आणि आता ईव्हीएम वर भांडू द्या आम्हाला, त्याच्यानंतर आम्ही आत्मचिंतन करू. हा आता ईव्हीएम तर सुरू आहे ना, ईव्हीएम वर भांडू द्या पहिला मला, ईव्हीएम वर थोडं भांडू द्या, त्याच्यानंतर आम्ही चिंतन करू आम्ही.
अरे काय बोलताय किशोर? अरे अरे किशोरजी गए ते तुमचे.
बर, ठीक आहे. तुम्ही ऐकलं त्यांचं काय म्हणणं आहे. ते म्हणतात आम्ही इन्क्लुझिव्ह हिंदुत्वाबद्दल आहोत, हिंदुत्वाबद्दलची आमची भूमिका स्पष्ट आहे. तुम्हाला पटतंय का?
विलासजी, किशोरजीचीच नाही, त्यांच्या पक्षाची महाविकास आघाडीची अशीच गोंधळलेली परिस्थिती आहे. त्याला नेमकी काय भूमिका घ्यावा तीच कळत नाहीये. आता ते म्हणतात आम्हाला तात्पुरतं ईव्हीएमवर भांडू द्या.
ए विनोद,
किशोरजी ऐका ऐका, आता तुमचं ऐकलं, तुम्ही ज्येष्ठ आहे, ऐका.
हा किशोर भाऊ ऐकू आपण त्यांचं पण ऐकू.
तुम्ही आता लोक खरंच गोंधळलेल्या परिस्थितीत, तुम्हाला हिंदुत्व धरावं की सोडावं, जसं विलासजीने सांगितलं, सोडलं तर पळतं, धरलं तर चावतं, तशी तुमची अवस्था तर झाली.
काय दुकान आहे का हिंदुत्वाचं काय दुकान आहे का?
तुमचे अहो तुम्ही आता तर म्हटलं हिंदुत्व गौण आहे.
काय दुकान आहे का? दुकान आहे का सोडायचं धरायचं?
अहो तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व आहे तुम्ही बोलले, अहो तुम्ही बोलले, तुमच्यासाठी दुकान असेल ते, आमच्या तुमच्यासाठी दुकान असेल, आमच्यासाठी स्वाभिमानाची बाब आहे.
बंद करायचं, उघडायचं.
तुम्ही आताच बोलले की हिंदुत्व गौण आहे, हिंदुत्व गौण आहे, आता तुम्ही बोलले काही वेळापूर्वी, तुम्ही आताच बोलले भगवा बाजूला सोडा, हे तुम्ही बोलले.
हो, हिंदुत्व, सबका साथ सबका विकास. आता एक आहे तो सेफ आहे.
अरे किशोरजी, तुम्हाला थोडंफार काहीतरी वाटलं पाहिजे.
अरे थोतांड लोक आहात तुम्ही, थोतांड लोक आहात तुम्ही, थोतांड लोक आहे.
तुम्ही अबू आझमीचे पाय चाटताय, अबू आझमीचा पाय चाटताय, अबू आझमीचे विचार स्वीकारताय.
किशोर भाऊ, आपण त्यांचं म्हणणं ऐकू. किशोर भाऊ,
अरे थोतांड लोक आहे.
किशोरजी, थोडीफार जनाची नाही तर मनाची लाज बाळगा.
धंदा केलाय हिंदू मुसलमानाच्यात भांडण लावायचा, राजकारणात धर्म आणून धर्मांध लोक आहे ते.
अरे अरे तुम्ही मी सांगितलं ना, तुम्ही गोंधळलेले गोंधळलेले गोंधळलेले.
नाही, अशी एकमेकांना कमेंट करून चर्चा कशी होईल?
ऐका ऐका किशोरजी, जरा दुसऱ्याला बोलू द्यायचं ना, आम्हालाही बोलता येतं.
अशी एकमेकांना कमेंट करून चर्चा नाही होणार.
अरे एवढे छोटे झाले तुम्ही, आता मोठे व्हा थोडे.
त्यांना सांगा विलासजी,
एवढे छोटे होऊ नका, एवढे छोटे होऊ नका, अरे एवढे छोटे होऊ नका.
आम्ही खूप मोठे आहे, तुम्ही विचारानं मोठे व्हा. तुम्ही वयानं मोठे झाले पण विचारानं मोठे झाले नाही. तुम्ही विचारानं मोठे व्हा, त्यावेळेस राज्याची जनता तुम्हाला स्वीकारेल. तुम्ही विचारानं खूप संकुचित झाले, संकुचित झाले तुम्ही.
हा हा हा, ओ याला संकुचित म्हणायचं.
तुम्हीच नाही, तुमचा पक्ष, तुमचे पक्ष अध्यक्ष सगळे संकुचित झाले.
अरे जास्त छोटे होऊ नका.
ऐका ऐका तुम्ही ऐका ऐका ऐका, मला बोलू द्या आता.
विनोद विनोद विनोद, हा तुम्ही, आम्ही गौतम बुद्धाला स्वीकार केलं, आम्ही गौतम बुद्धाला स्वीकारलं आणि शिवाजीला स्वीकारलं.
तुम्ही अहो आबू ऐका ना, ऐका ना, अहो तर देशाने जगाने स्वीकारलंय, तुम्ही नाही जगाने स्वीकारलंय.
हो तर मग तुम्ही, मग तुम्हाला थोतांड ते म्हणायचे ना,
तथागताचे विचार, गौतम बुद्धाचे विचार जगाने स्वीकारले, शांतीचे विचार जगाने स्वीकारले.
मग ते थोतांड म्हणायचे तुम्हाला, मग ते अरे ते थोतांड म्हणायचे तुम्हाला,
तुम्ही आम्हाला ते विचार शिकू नका. तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हणताय, अरे ते तुम्ही
नाही नाही नाही,
तुम्हाला
म्हणताय,
ह्या
थोतांड म्हणायचे ते.
तुम्ही.
तुतुमधून प्रेक्षकांना तरी काय मिळणार आहे?
अरे किशोरजी, काय बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही?
नाही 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 नाही, हा मुद्दा नाही. किशोर भाऊ, त्यांचं म्हणणं पूर्ण होऊ द्या. आता त्यांचं असं म्हणणं आहे की या हिंदुत्वाच्या भूमिकेमध्ये तुमची भूमिका गोंधळलेली आहे. पण ही गोष्ट
विलासजी, मला बोलतोय या विषयावर.
हा प्लीज प्लीज.
विलासजी, मला हे सांगा, अबू आझमीनं आज भूमिका मांडल्यानंतर एक तर पहिले यांच्या महाविकास आघाडीमध्ये आज गोंधळ दिसला.
हम्म हम्म हम्म
आज ज्यावेळेस विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये महाविकास आघाडीच्या नवीन नियुक्त निवडून आलेल्या आमदारांची बैठक होती, त्यावेळेस बरेचसे आमदार त्यामध्ये गैरहजर राहिले.
हम्म
मग बऱ्याच आमदारांनी, शरद पवार साहेबांचे आमदार असतील, अबू आझमी असतील, अबू आझमीचे जे रईस असतील आणि ते बापू पठारे असतील, या सगळ्यांनी जाऊन शपथ घेतली.
हम्म
यांचं ठरलं होतं की शपथ घ्यायची नाही.
हा,
मुळात आता त्या अगोदर हा एक मुद्दा क्लिअर करतो की हा संविधानाचा सुद्धा अपमान करतायत. जसं संविधानाचा भाग, ऐका ना, ऐका ना, त्याच्यातही बोलतो,
नाही, आपण त्याच्याबद्दल बोलू, आपण हिंदुत्वाच्या मुद्द्याबद्दल आपण मुद्द्याला धरून बोलू. हम्म
तो मुद्दाही सांगतो. संविधानाचा भाग 6 अनुच्छेद 188 नुसार प्रत्येकाला शपथ घेणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक आमदारांनी त्या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे. अबू आझमीनं त्यांच्या एक दोन मित्रपक्ष, त्यांच्या पक्षाच्या एक जणांनी आणि बापू पठारे यांनी ती शपथ त्या ठिकाणी घेतली. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये तर सगळ्यात पहिले विरोध करायचा का काय बाजूला राहायचं, त्यात गोंधळलेली परिस्थिती दिसली.
हम्म
आणि राहिली हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तर फार यांच्यामध्ये गोंधळलेली अवस्था आहे.
उद्धव ठाकरेंना असं वाटलं होतं लोकसभेच्या निकालानंतर की मी हिंदुत्वाचा मुद्दा सोडून फार मोठा तीर मारला आणि त्यामुळे लोकसभेत आम्हाला खूप मोठं यश मिळालं, त्यामुळे हिंदुत्व त्यांनी खुंटीला टांगून ठेवलं होतं. बाळासाहेबांचे विचार तर त्यांनी सोडूनच दिले होते, परंतु आता जेव्हा त्यांना विधानसभेच्या निकालामध्ये जोर का झटका बसला, आता त्यांना कळलं की हिंदुत्वाशिवाय पर्याय नाही. आम्ही म्हणत नाही की हिंदुत्वाचा विचार स्वीकारत असताना तुम्ही इतर धर्मावर अन्याय करा, आम्ही असं बिलकुल म्हणत नाही, बिलकुल मानत नाही. तर मोदीजी असेल, आमचे देवेंद्रजी असेल, ते सबका साथ सबका विचार विकास या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम करतायत. परंतु यांना असं झालं होतं की हिंदुत्वाच्या विरोधात बोलला, हिंदुत्वाचा तिरस्कार केला की आपल्याला मुस्लिम मतं मिळतात, इतर मतं मिळतात, म्हणून यांनी मागच्या काही काळात हिंदुत्वाच्या विरोधात एकदम कडवटपणे बोलणं सुरू केलं होतं. यांना हिंदुत्वाची काही एक प्रकारे चीड आली होती, अशा पद्धतीने यांचं वागणं सुरू झालं होतं. त्यामुळं यांना आता या विधानसभेत जोरचा झटका बसला आणि आता हे टाळ्यावर यायला लागले.
ठीक आहे, मी उत्तर घेतो,
त्यामुळे आता त्यांना समजत नाही की आता नेमकं काय केलं पाहिजे.
मी उत्तर घेतो. किशोर भाऊ, मजबुरीमुळे तुम्हाला आता मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत, ज्या मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेत 3 दशकं तुम्ही आहात, ही सत्ता हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे तुम्हाला मिळालेली होती आणि त्यामुळे आता ती सत्ता पुन्हा हवी असेल तर तुम्हाला हिंदुत्वाकडे यावं लागेल, ही मजबुरी आहे तुमची, असा दावा विरोधक करतायत. खरंच या तथ्य आहे का?
एक सांगतो मी तुम्हाला, हा लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाषण देताना हा हे लोक निवडून आले, म्हणजे आम्ही निवडून, इंडिया आघाडी म्हणा किंवा महाविकास आघाडी निवडून आली तर हा घुसपेठिये आतमध्ये येतील, हा ते तुमचे मंगळसूत्र घेऊन जातील, हा ते तुमची भैस काढून घेऊन जातील, ती तुमच्या नळाची टोटी घेऊन जातील.
हम्म हम्म
हा म्हणजे मुसलमान लोक हे सगळं करतील इंडिया आघाडी आल्यावर.
हम्म
हे भारताचे पंतप्रधान संवैधानिक पदावर असताना बोलतात.
हम्म
ही जी भूमिका आहे ना, ही भूमिका हिंदुत्वाची नाही आहे. हा सर्वे भवंतु सुखिनः सर्वे भवन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु, हे आहे आमचं हिंदुत्व. आणि बाळासाहेब ठाकरे हे बोलायला तसे कणखर बोलायचे, पण व्यक्तिशः त्यांनी मुसलमानावर कधी अन्याय केला नाही.
हम्म
आणि उद्धव ठाकरे हे भूमिकेने स्पष्ट आहेत.
हम्म
आणि मग तो परप्रांतीयाचा विषय असो, करोना काळात दाखवून दिलं, मग तो मुसलमानाचा विषय असो त्यांनी दाखवून दिलं, मग तो दलिताचा विषय असो, आदिवासींचा विषय असो व बहुजनाचा विषय असो, उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
हम्म
निवडणुकीच्या पराजयाची कारणं पुष्कळ काही आहेत.
आणि त्याचं विश्लेषण आम्ही करू. परंतु हिंदुत्वामुळे, हिंदुत्व सोडल्याच्या नॅरेटिव्हमुळे आम्हाला लोकांनी नाकारलं असं काहीच नाहीये. उद्धव ठाकरे यांचं इन्क्लुझिव्ह हिंदुत्व हे महाराष्ट्राला पुढे घेऊन
पण एक <coughs> किशोर भाऊ माफ करा, मी तुम्हाला थोडंसं थांबवलं. एक है तो सेफ है, ऐन भरात निवडणूक असताना एक है तो सेफ हैचा नारा दिला. याच बडे मुद्देच्या कार्यक्रमात आपण अनेक शो मध्ये याबद्दल बोललो. एक है तो सेफ हैचा नारा दिल्याच्या नंतर जे हिंदुत्वाचं पोलरायझेशन झालं, ते पोलरायझेशन जो तुमचा आणि त्यांचा एक मतदार होता तो भाजपकडे गेला आणि त्याचा फटका तुम्हाला बसला का? तुम्ही 16% होता, माफ करा चुकत असेल आकडा तर मला सांगा, 6% कमी झाले, जवळपास 10-11% तुम्ही आलात. हा जो गेलेला मतदार आहे तो कोण होता, याच्याबद्दल तुमचं काय अनालिसिस असेल की नाही?
आहे ना. असं आहे की मी पहिल्यांदाच बोललो की खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, या भाजपच्या प्रचार यंत्रणेमुळे हिंदुत्व, कडवे हिंदुत्वचे लोक आमच्यापासून दूर गेले असतील तर ते आम्ही त्यांना परत कसं आणायचं याच्यावर विचार करू.
हम्म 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 म्हणजे तुम्ही अधिक प्रखर हिंदुत्ववादी होणार पुढच्या काळात?
परंतु एक सांगतो की नाही, हे बघा, समजा जी लाईन आम्ही घेतली आहे त्या लाईनीपासून आम्ही हटणार नाही. मात्र मी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो, आमचं हिंदुत्व कधीही थोडं विनोद एक डायलॉग मारत असताना मधात नाही बोलायचं.
कुठली लाईन घेतली ते सांगा.
एक तो तुम बच्चो
नाही नाही, विचारलं फक्त.
बरं, त्यांचा डायलॉग पूर्ण होऊ द्या.
लाते की, अरे
हा,
ऐका किशोरजी, विचारलं फक्त कुठली लाईन घेतली ती सांगा ना क्लिअर.
अरे यार, अरे काय, अरे विनोद, अरे विनोद, तुम्ही तिथंच राहा बाबा. मी तुम्हाला सांगतो ना की आमचं हिंदुत्व, अरे अरे थांबा ना हो थोडं तुम्ही.
आम्ही तिथंच आहे,
बरं,
आत्ता आत्ता तर आलो मी इकडं, मला माहित आहे ना इकडं चांडाळ चौकडीने गडबड केली आहे, मला माहित आहे. तू थोडं थांब ना, मला बोलू दे की हो बरं बोलू दे ना यार मला पूर्ण.
तिकडं तुमच्याकडं ना. तर बोला बोला बोला.
एखादा डायलॉग डिस्टर्ब केला, डायलॉग डिस्टर्ब केला.
हा किशोर भाऊ डायलॉग तुमचा पटकन आणि मला त्यांची कमेंट घ्यायची, वेळ कमी आहे.
हो अरे बाबा, उद्धव ठाकरेंनी कधीही हिंदुत्व आणि शिवरायाचा हिंदुत्व कधी सोडला नाही, कधी सोडणार नाही. आणि आम्ही कडवे हिंदुत्ववादी होतो आणि राहणार. आम्हाला भाजपच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही.
ठीक आहे वाघजी, त्यांचं म्हणणं आहे तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही, तुम्ही कोण ठरवणार हिंदुत्ववादी कोण, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही सर्टिफिकेट वाटत फिरताय का
ब्राह्मण 2% ब्राह्मण म्हटलं मी, 2% ब्राह्मण.
त्यांना
विनोदजी?
हो, पेशवाई
ब्राह्मणाचं काय आलं इथं? किशोरचे ब्राह्मणाचं काय आलं?
नाही, आपण जातीबद्दल
आलेली नाहीये.
अरे ब्राह्मणाचं काय आलं?
नाही. हा
जातीबद्दल का बोलता?
अरे पेशवाई
हा विनोदजी बोला.
अरे हे चुकतंय तुमचं, आणि हे करूनच तुम्हाला आज ही परिस्थिती आली.
आली नाहीये. हा कुठं चुकतंय? पेशवाई आलेली नाहीये, आम्ही आहोत.
अरे हीच परिस्थिती आली तुमच्यावर, त्याच्यामुळेच
नाही किशोर
अरे
आली
भाऊ, मला उत्तर घेऊ द्या ना, त्यांच्याकडून उत्तर घेऊ द्या ना.
पेशवाई, अरे एकनाथ शिंदे सारखे आहे ना आमच्याकडं लखोबा.
तुम्हाला. नाही, तुमची चूक नाही हो.
तुमची चूक नाही, संगतीचे गुण आहे.
आता एकनाथ शिंदेबद्दल तुम्हाला प्रेम कधीपासून आलं मला कळायलाच मार्ग नाही.
वाङ्मय पण बोलू नका. काय काय किशोर, काय बोलताय?
अरे एकनाथ शिंदेनी कणा सोडला, आम्ही कणा नाही सोडला.
अरे तुमची आता ऐका ना, आता ऐका ना,
एकनाथ शिंदेनी कणा सोडला, आम्ही नाही ठेवला. अजित पवार झुकले, आम्ही नाही झुकलो.
एकनाथ शिंदे साहेबांची तुम्ही बराबरी नाही करू शकत, देवेंद्र तुम्ही बराबरी नाही करू शकत.
ठीक आहे किशोर भाऊ, उत्तर घेतो ना, उत्तर घेतो. हा विनोदजी, विषयांतर नको, मूळ मुद्द्याबद्दल बोला.
हा, इकडं तिकडं जाऊ नका.
तेच मी सांगतो, तुम्ही जाऊ नका, आम्हाला तुम्ही जाऊ नका आणि जास्त बोलू नका.
पेशवाई आलेली आली नाही आहे, पेशवाई नाही आली आहे.
विनोदजी, किशोर भाऊ प्लीज प्लीज,
या राज्यात चालत नाही, या राज्यातली जनता खपून घेणार नाही.
अरे धमक्या नाही
सॉरी.
नाही, या राज्यात चालत नाही, नाही चालत नाही.
भाऊ, धमक्या नाही द्यायच्या भाऊ, धमक्या नाही द्यायच्या.
म्हणून जनता जनता
विनोदजी, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अरे ईडी पाठवायची तर पाठवा, ईडी सीबीआय पाठवा,
किशोर भाऊ प्लीज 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 किशोर भाऊ.
येतो, पण त्यांना पहिले सांगा विलासी जरा जातीवर या राज्यात नाही
हा
ईडी सीबीआय पाठवा, धमक्या द्यायच्या नाही.
चालत अशा पद्धतीने बोलणं आणि कोणाची जात काढणं हे चुकीचं आहे.
अरे कोर्टात जा ना बाबा. अरे मी स्वतः ब्राह्मण आहे, मी स्वतः ब्राह्मण आहे, 2% रक्त पिसासू, मला बोलून देऊ नका, मधात
आणि राज्याच्या
नाही नाही, आपण कुठल्या जातीबद्दल असं
जास्त नका.
तुम्हाला काय अधिकार दिले का शिव्या द्यायची ब्राह्मणाला?
वक्तव्य करू नये, माफ करा.
तुम्हाला अधिकार दिले कुठल्या जातीला शिव्या द्यायच्या?
अरे 2% लोकच प्रमाणपत्र देतात.
कुणी दिला तुम्हाला अधिकार? कुणी दिला अधिकार?
हो हो, एवढं धमकावू नका,
तुम्हाला काय, आम्ही काय रिकामे नाही तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे? अरे जनता तुम्हाला प्रमाणपत्र देईल, जनता तुम्हाला तुमच्या कामावरून प्रमाणपत्र देते देत आली.
नाही, या कुठल्याही जातीबद्दल आपण असं वक्तव्य करू नये, करणं योग्य नाही,
त्या पद्धतीने बोलता, आपलं वय काय, आपण बोलतो काय,
मी खरं बोलतोय.
ते योग्य नाहीये, माफ करा.
काय खरं बोलतो?
ठीक आहे
60 नंतर असं होतं का?
चला चला, मी परत घेतो.
जरा वयानुसार बोला.
मी माझ्या जातीवर बोललो ते परत.
हा.
ठीक आहे, <coughs> माझा वेळ संपलेला आहे, पण आज या मुद्द्याच्या निमित्तानं आपण बघितलं, आपल्याला चर्चेला वेळ कमी मिळाला, पण खरं तर हिंदुत्वाची जी भूमिका आतापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे ब्रँड होता आणि त्या ब्रँडच्या भोवती आता जी भूमिका उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने घेतलेली आहे त्यामुळे संशय त्यांच्याबद्दल निर्माण केला गेला, विरोधकांकडून त्याच्याबद्दलचा नेरेटिव्ह केला गेला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या मुद्द्यातून आता मार्ग ते कसा काढतात हे पाहणं महत्वाचं असेल. पण प्रेक्षकांना जेव्हा आम्ही हा प्रश्न विचारला तेव्हा प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे बघूया. हिंदुत्वाच्या मुद्द्याने ठाकरेंची कोंडी झालीये का याबद्दलच्या प्रश्नावर बघा प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे. 73% प्रेक्षकांना वाटतंय होय, ही कोंडी झाली आहे. कारण नेमकी काय भूमिका घ्यावी, प्रखर हिंदुत्वाची जी ओळख आहे ती कायम ठेवावी की सॉफ्ट हिंदुत्व घ्यावं, या सगळ्याच्या मध्ये परिस्थिती अडकली आहे का, याबद्दल खरं तर प्रेक्षकांची ही मतं आहे. या चर्चेमध्ये आपण आला त्याबद्दल दोघांचेही मनापासून आभार. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 lokmat.